युगनायक गुरुचांद ठाकूर या जयंती सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही युगनायक गुरुचंद ठाकूर यांची जयंती चंद्रपुरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. गुरुचंद ठाकूर हे एक समाजसुधारक होते, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य शोषित आणि दलितांच्या उद्धारासाठी समर्पित केले. अशा या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त चंद्रपुरात विविध ठिकाणी मातुआ महासंघ व गुरुचांद सेना यांच्या वतीने जनजागृती व सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. 15 मार्च रोजी भगतसिंग चौक, श्यामनगर येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरात रुग्णांनी उपचार करून मोफत औषधांचा लाभ घेतला. 16 मार्च रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. मुलांच्या बुद्धिमत्ता आणि कौशल्य विकासासाठी कार्यक्रम सोबत भाविकांची रॅली काढण्यात आली असून भाविकांकडून भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पोद्दार यांनी सांगितले की गुरुचांद ठाकूर हे एक धर्मगुरू तसेच समाजसुधारक होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार किशोर जोरगेवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे अध्यक्ष डॉक्टर सत्यजित पोद्दार, डॉक्टर प्रशांत सरकार, कृष्णा गणे, नीलकमल कीर्तनिया, गोविंद मित्रा, नमिता रॉय व सर्व तरुणांनी अथक परिश्रम घेतले.